नमस्कार मंडळी, आटपाडी एक आदत एक बैल मैदानाचा गट क्रमांक वीस सुटला. या गटामध्ये मित्रांनो gharnikicharaja होता. अशी अपडेट होती की गट क्रमांक सव्वीसमध्ये राजा पळणार, परंतु गट क्रमांक वीसमध्येच तास क्रमांक तीनवरून राजा आणि सोबत जो नंदी होता तो आपला पळताना दिसला. मित्रांनो बघताय दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत आपल्याला बघायला भेटते. आणि मित्रांनो राजाच्या गाडीवरती ड्रायव्हर ते आहेत, ते ड्रायव्हर आहेत ते सुद्धा जबरदस्त आहेत. खुला असा गटपास केला आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या घरनिकीच्या राजाने. मित्रांनो राजाचा सुद्धा फॅनबेस खूप मोठा आहे. मागच्या पेडगाव मैदानामध्ये राजाची हार खूप जिवारी लागली. गटाला देवाबाई आणि राजाची हार झाली होती, परंतु आज या मित्रांनो आटपाडी राजाचा आपल्याला होम ग्राउंड बोलता येईल. या मैदानात राजा नक्की कमबॅक करेल. सोबत जो नंदी होता तो सुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला आहे. बघ बघताय तुम्ही टॉपचा स्पीड लागला आहे. साईडच्या गाडीने सुद्धा चांगली टक्कर दिली, परंतु मित्रांनो राजा निकालावरती मित्रांनो अजून गाडी ओढतो. या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दिसून येत आहे. आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे. सेमीला नक्की कोणत्या गटात gharnikicharaja पळेल हे तुम्हाला सांगेलच. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.